नमस्कार मंडळी, मी Pooja Umale माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललो होतो देवी आणण्यासाठी. आता हा आहे आमच्या गावचा मेन रोड. आता त्यानंतर आहे खडकीची नदी. या नदीमध्ये खूप सारं पाणी असते, पण आज काय माहिती काहून थोडं कमी आहे त्याला पाणी. त्यानंतर आता समोर गेलो होतो आम्ही खडकीमध्ये. हे इथं जे आहे ना ते भुयारामध्ये देवी बसवलेली आहे. आता ते देवी एक दोन दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवील. त्यानंतर आम्ही गेलो होतो पेट्रोल पंपावर आणि तिथून आम्ही डिझेल वगैरे भरलं. आता हा आहे कौल कौलखेडमधला मेन रस्ता. आता या रस्त्यानं तुम्हाला वेगवेगळी फळफळाऊ सगळं सामान दिसेल, कारण नवरात्री असल्यामुळे खूप सारं सामान आज रस्त्यानं दिसत आहे. त्यानंतर इथं देव्या किव्या विकणं चालू होत्या. त्यानंतर आम्ही चढलो होतो हायवेवर. आता हा आहे आमच्या अकोल्यातील उड्डाण पूल. हा बनवून काही जास्त दिवस झालेले नाही आहे. आता या उड्डाण पुलाजवळून आम्हाला आमच्या अकोल्यातील टावर दिसते. हे टावर आहे अकोल्यातील. त्यानंतर पोहोचलो आम्ही होतो आम्ही देव्या घेण्यासाठी. आता इथं खूप साऱ्या देव्या होत्या आणि त्या खूप छान अशा सजवलेल्या होत्या. वेगवेगळं डेकोरेशन, त्यानंतर त्यावरील साज, काहींचा साज बाकी होता, काही घालणं चालू होता. त्यानंतर आमच्या देवीचा काही साज आहे ना तो राहिला होता अंगावरती घालायचा आणि मी त्यांना त्यातील काही सामान दिलं आणि त्यांनी तो साज पूर्ण कंप्लीट केला. आता ही आहे आमच्या मंडळाची देवी. यासाठी या देवीलाच नेण्यासाठी आज आम्ही आलो होतो. त्यानंतर आम्ही गाडीमध्ये देवी ठेवली आणि निघालो होतो आता गावात जाण्यासाठी. आता हा रस्ता आहे जैन चौकचा. आता इथं मेन म्हणजे खूप सारी ट्रॅफिक राहते. त्यानंतर आम्ही पोचलो होतो कौलखेड. इथं आहे ना जिथून देव्या चालू होत्या नेणं, तिथं मस्त बँड गिंड वाजवत लोक देवी नेत होते. आता इथं आम्ही थांबलो. त्यानंतर फुलं, फळं, टोपली, खोपडी सगळं सामान घेतलं आणि नंतर आम्ही बसलो परत गाडीत. त्या अगोदर आम्ही हार वगैरे घेऊन ठेवला होता. आता आम्ही चाललो होतो मेन रस्त्यानं. त्यानंतर चढलो आम्ही हायवेवर. आता हा हायवे पण आमच्या गावातच जातो. त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो गावात. आता देवी कुठं आणि कशी बसवली हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. तोपर्यंत बाय. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.